आणि शेतपटण केले मग हाल काय होतात?
काय बरं सांगा बरं गीतातून.
तसेच शेतकऱ्याचे हाल आणि तेच जनतेचे हाल राजकारणामधून कसे होतात?
हा. ठीक आहे, राहू द्या. नाही राहू द्या, राहू द्या.
अहो भीमाची शेती देऊ नका आता बटाई ठोक्यानं. शाहीर साहेब, कोणती शेती?
लंगडी.
शेती कोणची?
सांगा बरं.
हे समोर बसली जनता.
बरोबर.
दर 5 वर्षानं. अहो भीमाची शेती देऊ नका आता बटाई ठोक्यानं, आणि आपण आपली शेती करावी सुपीक डोक्यानं.
हा, ठीक आहे. हा, आपण आपली शेती करा हो सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा हो सुपीक डोक्यानं.
अहो भीमाची शेती, भीमाची शेती देऊ नका आता बटाई ठोक्यानं. ही भीमाची शेती देऊ नका आता बटाई ठोक्यानं.
आणि आपण आपली शेती करा ही सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा ही सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा ही सुपीक डोक्यानं.
दाता शेतीचा मालक इथं, दाता शेतीचा मालक इथं, काय आपली दशा?
हा, काय आपली दशा, काय आपली दशा.
दाता शेतीचा मालक इथं, काय आपली दशा?
हा, काय आपली दशा, काय आपली दशा.
जर 5 वर्षाचा ठोका, जर 5 वर्षाचा ठोका गेला नसता खिशात.
हा, खिसा गेला नसता खिशा.
सातबाऱ्यामध्ये फेरफार झाली नसती धोक्यानं, त्या सातबाऱ्यामध्ये फेरफार झाली नसती धोक्यानं.
आपण आपली शेती करा हो सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा हो सुपीक डोक्यानं.
अहो भीमाची शेती देऊ नका आता बटाई ठोक्यानं. ही भीमाची शेती देऊ नका आता बटाई ठोक्यानं.
आपण आपली शेती करा ही सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा ही सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा सुपीक डोक्यानं.
त्यानं काबाड कष्ट करून शेती गव्हाळी केली,
हा, शेती गव्हाळ केली, शेती गव्हाळ केली.
त्यानं काबाड कष्ट करून शेती गव्हाळी केली.
हा, शेती गव्हाळ केली, गती गव्हाळ केली.
तण काढून कुंदा काढून शेती हवाली केली.
हा, शेती हवाली केली, शेती हवाली केली.
नको तरी ही दिली तगाई खोक्या खोक्यानं, ही नको तरी ही दिली तगाई खोक्या खोक्यानं.
आपण आपली शेती करा ही सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा ही सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा ही सुपीक डोक्यानं.
आता तुम्हीच मालक चालक भीमरायाच्या नंतर.
भीमरायाच्या नंतर, भीमरायाच्या नंतर.
आता तुम्हीच मालक चालक भीमरायाच्या नंतर.
भीमरायाच्या नंतर, भीमरायाच्या नंतर.
आणि एकीच्या नांगराचा हो ठेवा ठेवून जंतर.
ठेवा ठेवून जंतर, तुम्ही ठेवा हो जंतर.
अरे करा मशागत, तुम्ही करा मशागत, राहू नका रे घोळक्या घोळक्यानं. आता करा मशागत, राहू नका रे घोळक्या घोळक्यानं.
आपण आपली शेती करा रे सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा ही सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा ही सुपीक डोक्यानं.
शेती गहाण टाकणाराला आता शोधून काढा.
तुम्ही शोधून काढा, तुम्ही शोधून काढा.
शेती गहाण टाकणाराला आता शोधून काढा.
तुम्ही शोधून काढा, तुम्ही शोधून काढा.
कोण पाटील कोण पटवारी आता शोधून वाढा.
तुम्ही शोधून वाढा, तुम्ही शोधून वाढा.
विजयानंदा काढावं सडकून चिंचेच्या फोकानं. त्या विजयानंदा काढावं सडकून चिंचेच्या फोकानं.
आपण आपली शेती करा हो सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा हो सुपीक डोक्यानं.
अहो, भीमाची शेती देऊ नका आता बटाई ठोक्यानं. ही भीमाची शेती देऊ नका आता बटाई ठोक्यानं.
आपण आपली शेती करा हो सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा हो सुपीक डोक्यानं. आपण आपली शेती करा हो सुपीक डोक्यानं.